श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आषाढ शुक्ल पंधरा दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी गुरुपौर्णिमा आहे. प्रत्येकाला हे माहिती आहे की या विश्वात जन्म घेणाऱ्याला परमेश्वराचे सानिध्य लाभण्यासाठी श्री गुरुचे चरण धरावे लागतात. आपण सर्व सेवेकरी भाग्यवान आहोत की आपले गुरुपद साक्षात परब्रह्मांनी घेतलेले आहे. अशा या परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचे पूजन करून आपल्या भावी आयुष्यात मार्गदर्शन करण्याची विनंती त्यांना करण्याचा हा दिवस आपण आपल्या सेवा केंद्रात किंवा घरी परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची षोडशोपचार पूजा अभिषेकासह सकाळी भूपाळी आरतीनंतर करावी. त्यानंतर त्यांचे चरणतीर्थ पुढील मंत्र म्हणून प्राशन करावे. अकाल मृत्यूहरण सर्व व्याधी विनाशन श्री स्वामी समर्थ पादोदंक तीर्थ जठरे धारयाहम शिरसा धारयाहम. यानंतर प्रत्येक सेवेकराने अकरा माळी श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप, श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे वाचन करावे. आपले गुरु सद्गुरु परम गुरु परात्पर गुरु व गुरुतत्व हे श्री स्वामी समर्थ महाराजच आहेत. त्यासाठी जे स्वतःला सेवेकरून म्हणून घेतात त्यांनी वरील पद्धतीने गुरुपूजन करावे. हा गुरुपूजनाचा तत्वरूप मार्ग आहे. त्यानंतर ठीक साडेदहा वाजता नैवेद्य आरती करावी. श्री स्वामी समर्थ या मंत्राचे अनुसंधान या दिवसापासून करावे व भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे आपले गुरु, माता, पिता, बंधू, सखा सर्वस्व आहेत या गोष्टीची जाणीव पदोपदी ठेवून तन, मन, वाणी व धनाद्वारे त्यांची सेवा करावी. भारतभर या दिवशी आपल्या गुरूंची, आदरणीय व्यक्तीची किंवा आपल्या जन्मदाता पित्याला गुरुस्थानी मानून पाद्यपूजा करण्याचा संकेत असून त्यांचा उपदेश आचरणात आणण्याचा निश्चय करायचा असतो. उपदेश मुख्यत्वे सत्य बोलावे, आपल्या धर्माप्रमाणे आचरण ठेवावे. श्री स्वामी समर्थ मंत्राचे व आपल्या धर्मसंस्कृतीतील ग्रंथाचे, स्तोत्राचे, गायत्रीसारख्या दिव्य मंत्राचे जप, वाचन, चिंतन, हवन थोडा वेळ तरी नियमित करावे आणि मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव, श्री देवता भव, परसी माते समान हा अनमोल भारतीय संस्कृतीचा वारसा जतन करावा. या दिवशी भारतीय संस्कृतीच्या वारसाचा सर्व श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रांवर पाठपुरावा करून नवीन पिढीवर सुसंस्कार आज यशस्वीपणे केले जात असतात. आषाढी महिन्यातली पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा.
हिलाच व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. भारतीय संस्कृतीत गुरूंचं स्थान सर्वश्रेष्ठ आहे. गुरु हा जीवनाला दिशा दाखवतो. गुरुशिवाय परमेश्वरही मदत करू शकत नाही असं भारतीय परंपरा मानते. गुरूंविषयीचा आदर व्यक्त करण्याचं आणि त्यांच्या ऋणातून अंशतः मुक्त होण्याचं निमित्त म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हा श्लोक आपण शालेय वयापासून म्हणतो. गुरु हा प्रत्यक्ष परमेश्वर असल्याचा विश्वास या श्लोकात प्रकट झाला आहे. अर्थात गुरु म्हणजे फक्त शाळा, महाविद्यालय शिक्षण देणारा शिक्षक एवढाच अर्थ नाही. निसर्ग हाही आपला गुरु आहे. परोपकार, चिकाटी, समता, शिस्त, इतरांसाठी झिजण्याची तयारी अशा कितीतरी गोष्टी आपल्याला निसर्गातल्या विविध गोष्टी शिकवत असतात. ज्यांच्याकडून काही शिकता येतं ती प्रत्येक गोष्ट गुरु असते. पुस्तक हाही फार मोठा गुरु आहे. अनेक प्रकारचं ज्ञान अनेक प्रकारचं ज्ञान जगाकडे पाहण्याची विशाल दृष्टी पुस्तकं देतात. आई वडील हेही आपले गुरुच असतात. साने गुरुजींनीही आईलाच आपलं गुरु मानलं होतं. सेनावृत्तीची शिकवण त्यांना आईंकडून मिळाली. गुरुपौर्णिमा फार प्राचीन काळापासून साजरी केली जाते. व्यास हे तर आद्य गुरु मानले जातात. त्यांनी अठरा महापुराण, अठरा उपपुराण आणि महाभारत, भागवत, ब्रह्मसूत्र अशी विपुल ग्रंथनिर्मिती केली. लोकांपुढे ज्ञानाचं विशाल भांडार खुलं केलं. व्यासमुनी आषाढी पौर्णिमेला शंकराच्या रूपात प्रकट झाले अशी समजूत आहे. म्हणून या दिवशी व्यासाच्या प्रतिमेची पूजा करतात आणि या आद्य गुरूंविषयीची कृतज्ञता व्यक्त करतात. भारतात सांस्कृतिक इतिहासात गुरु शिष्याच्या अनेक जोड्यांची सुवर्णाक्षरात नोंद आहे. कृष्ण, अर्जुन, धौम्य ऋषी, आरुणी, द्रोणाचार्य, एकलव्य, रामकृष्ण परमहंस, विवेकानंद ही आपल्या परिचयाची नावं आहेत. शिवरायांनी आपल्या आईला गुरुस्थानी मानलं होतं. तिच्या प्रेरणेमुळेच त्यांनी स्वराज्य स्थापनेचं शिवधनुष्य उचललं. आपल्या गुरूंविषयी अत्यधिक निष्ठा बाळगणारे हे शिष्य आणि शिष्यांचं आयुष्य घडवणारे हे गुरु यांच्या कथा आपण लहानपणापासून वाचत आलो आहोत. गुरु शिष्य परंपरेचं मोल भारतासारखं इतरत्र क्वचितच असेल.
पूर्वी गुरुगृही राहून विद्यार्थी शिक्षण घ्यायचे. शिक्षण पूर्ण झालं की गुरूंना दक्षिणा द्यायचे. आता ही पद्धत नसली तरी गुरूंचं महत्त्व कमी झालेलं नाही. अजूनही शाळा महाविद्यालयांमध्ये गुरुपौर्णिमेला शिक्षकांना वंदन करून आदरभाव व्यक्त केला जातो. मोठी माणसंही आपल्या गुरुला मुद्दाम जाऊन भेटतात, श्रीफळ अर्पण करून नमस्कार करतात. गुरुपौर्णिमा देशात सगळीकडे साजरी केली जाते. शंकराचार्य सर्व पीठामध्ये या दिवशी मोठा सोहळा असतो. इतरही अनेक धार्मिक आध्यात्मिक संस्था ह्या उत्सव साजरा करतात. अर्थात या दिवशी गुरुला वंदन करणं एवढंच गुरुपौर्णिमेचा अर्थ नाही. गुरूंची शिकवण कायम आचरणात आणणं खरं महत्त्वाचं आहे. तर गुरुपौर्णिमा अशा प्रकारे आपल्याला साजरी करायची आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. जो कोणी चॅनलवरती नवीन असेल, अजून चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आग्रहाची विनंती आहे, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रपरिवारामध्येही शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.